HF ताजी रात्री जनलेली गाय, खाली कालवड, तिसऱ्या वेताला जनली आहे. दुसऱ्या वेताला 22-23 लिटर दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय मोठ्या मापाची आहे, दात कडदात करती. 23-24 लिटर दूध पिळलेली दुसऱ्या वेताला. गाय मोठ्या मापाची, खाली कालवड झालेली आहे. जारबीर व्यवस्थित पडलेला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय बिगर आल्याची. जाऊ सर्व गायींकडे. रात्री खाली झालेली आहे. दे बांध. खाली वासरी.